आजपासून कार्तिक यात्रेनिमित्त विठ्ठलाचे 24 तास दर्शन सुरू. कार्तिकी यात्रेसाठी सावळ्या विठुरायाचे आजपासून 24 तास दर्शन सुरू करण्यात आलेलं आहे. विठ्ठलाचा पलंग काढण्यात आला तर विठ्ठलाच्या पाठीशी मऊ मखमली लोट देण्यात आला. आजपासून विठ्ठलाचे सर्व राजोपचार देखील बंद करण्यात आले. कार्तिकीमध्ये येणाऱ्या भाविकांना सहज आणि सुलभ दर्शन व्हावे यासाठी विठ्ठलाचे 24 तास दर्शनच सुरू असणार आहे. या काळात सर्व राजोपचार बंद करून केवळ नित्यपूजा, महानैवेद्य आणि गंधाक्षता होणार आहेत. 2 नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशीचा सोहळा होत असून 9 नोव्हेंबरपर्यंत विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचे 24 तास दर्शन सुरू असणार आहे. यामुळे आता विठुराया कार्तिकी यात्रेत भक्तांसाठी 24 तास दर्शन देण्यासाठी उभा असणार आहे.
येत्या 2 नोव्हेंबरला कार्तिक एकादशी आहे. त्या निमित्ताने नुसत्या महाराष्ट्रातूनच नाही तर संपूर्ण भारतातून अनेक वारकरी श्री विठ्ठलाच्या व माता रुक्मिणीच्या दर्शनासाठी येत असतात. त्यासाठी पंढरपूर क्षेत्रामध्ये सुलभ दर्शन पांडुरंगाचे मिळावे म्हणून जुनी प्रथा व परंपरा आहे की देवाचा पलंग काढणे, वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ, भक्तांना दर्शन देण्यासाठी देव हा उतावीळ आहे. म्हणून आज पंचमीच्या पवित्र दिवशी कार्तिक शुद्ध पंचमी 26 तारखेला आज सकाळी नैवेद्याच्या नंतर देवाचा पलंग काढला. पलंग काढणे म्हणजे देवाचे सर्व आजपासून राजोपचार हे बंद होतात, पण नित्योपचार हे चालू होतात. त्या दृष्टिकोनातून आजपासून ते कार्तिक वद्य पंचमी पर्यंत म्हणजे दिनांक 9 तारखेपर्यंत आज सर्व राजोपचार बंद राहतात. 9 तारखेला देवाची प्रक्षाळ पूजा संपन्न होते व प्रक्षाळ पूजेच्या नंतर परत राजोपचार चालू होतात.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.